कुणी आत्महत्या केली, कुणी फॅनलाच लटकून घेतलं किंवा कुणी स्वतःचं बरं वाईट केलं. मला सांगा, एखाद्या मुलानं आत्महत्या केली आणि आई ती पाहते की तो मुलगा किंवा तो नवरा का असेना लटकतोय फॅनला, बिचारीच्या मनातून अचानक कंठ दाटून येत असेल आणि म्हणत असेल, अरे मी आयुष्यभर तुझ्यावर इतकं प्रेम केलं, तुला लहानाचं मोठं केलं, तुला सर्वस्व दिलं, माझ्यापेक्षा जास्त प्रेम ती करते का ज्याच्याशी तू लटकलाय? जी गोष्ट ज्यावेळेस घडायची त्यावेळेस होईलच, परंतु चुकीचे पाऊल उचलून जर चुकीचं कोण काय करत असेल तर एकदा विचार केला पाहिजे किती सत्य आणि किती असत्य आहे ते.